नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो कालच्या खूप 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 म्हणजे खूप कमेंट होत्या की जी पूजा आपण केलेली आहे ती पूजा दुसऱ्या दिवशी उचलायची आहे का, किंवा 41 दिवस पूजा तशीच मांडून ठेवायची का, किंवा बाहेरगावी जर आपण गेलो किंवा घरामध्ये नॉनव्हेज खातात तर त्यावेळेस ही पूजा करायची का, ह्या सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर सगळ्यात प्रथम आपण ज्यावेळेस ही पूजा करणार आहोत त्यावेळेस तुम्हाला अगदी मनातून ही पूजा करायची आहे, श्रद्धेने ही पूजा करायची आहे. ह्या सेवेनं तुम्हाला नक्की 100% रिझल्ट मिळणार आहे. तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झाले, ते कर्ज तुम्हाला फिटता फिटत नाही तर तुम्ही ही सेवा नक्की करायची आहे. एकदम साधी आणि सोपी सेवा आहे. ज्यांच्याकडे कुंचम नाही आहे त्यांनी छोटंसं जे सुगडं म्हणतो किंवा मातीचं छोटंसं मडकं मिळतं त्याच्यामध्ये पूजा करायची आहे. त्याचीसुद्धा मी माहिती कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सगळी घरातील जी कामं आहेत आपल्याला ती उरकून घ्यायची आहेत. म्हणजे कामे म्हणजे स्वयंपाक, धुणं, भांडे नाही, तर आपल्याला सकाळी लवकर दारामध्ये आपल्या हळदीचं पाणी शिंपडायचं आहे, उंबऱ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे त्यांनी त्या म्हणजे सगळ्या अगोदर देवपूजासुद्धा करून घ्यायची आहे. आपल्याला अगोदर आपल्या दारातली पूजा सारून घ्यायची आहे, म्हणजे उरकून घ्यायची आहे. दोन्ही साईडला 2 किंवा 1 तरी दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. तुळशीला आपण त्या दिवशी पाणी घालू शकत नाही, दिवा अगरबत्ती लावू शकतो, कारण त्या दिवशी रविवार आहे तर पाणी घालू नाही शकत आपण. त्याच्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा केल्यानंतर कुंचम जो आहे तो तुम्हाला तुमच्याकडं जर पंचामृत असेल तर पंचामृत घेऊ शकता, नसेल तर तुम्ही अगदी नॉर्मल दूधसुद्धा घेऊ शकता. बिगर तापवलेलं दूध पाहिजे तर तुम्ही दूध घ्यायचं आहे. आणि जे 3 चिन्ह आहेत त्याच्यावरती तुम्हाला म्हणजे शंख, विष्णू, शंख, चक्र आणि जो नाम आहे त्याच्यावरती तुम्हाला ते दूध घालायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे त्या दिवशी तुम्हाला दिवसभर किंवा पूर्ण पूजा होईपर्यंत मंत्र चालूच ठेवायचा आहे. इतका प्रभावशाली हा मंत्र आहे. आणि ही सेवा पौर्णिमेच्या दिवशीच का करायची आहे, तर पौर्णिमा ही पूर्ण म्हणजे म्हणतो ना आपण पूर्ण होणारी एक पौर्णिमा आहे. जी आपली इच्छा आहे ती पूर्ण होणारी आहे, किंवा आपली जी काही मनोकामना असेल, जे काही आपल्या अपेक्षा असतील त्या पूर्ण होतात, म्हणून आपल्याला ही सेवा पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे.
तर त्याच्या चिन्ह जे आहेत म्हणजे देवाचं जे शुभ चिन्ह आहे त्याच्यावरती तुम्हाला दुधानं अभिषेक करायचा आहे, नंतर पाण्यानं अभिषेक करायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि एक ताट किंवा कापड घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला ते सगळं जे साहित्य आहे ते सगळं त्या दिवशी तुम्हाला बाहेर मांडायचं आहे. आणि इथं बघा मी जसं पानं लावलेली आहेत आणि पानाच्या वरती मी तांदूळ भरलेले तुम्हाला दाखवले, त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा त्या दिवशी पानाने किंवा पैशाने साईडला 10-10च्या नोटा किंवा 100च्या 50च्या ज्या असतील पण एकाच ह्याच्या नोटा पाहिजेत. 5ची एक, 20ची एक, 10ची एक, 100ची एक अशा नोटा नाहीत लावायच्या. आणि जितकं शक्य असेल तितके तुम्हाला जास्त तांदूळ त्याच्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जितकं उंच तुम्हाला ती शिगोरी जितकी म्हणतात ना रास जितकी उंच करता येईल तितकी तुम्हाला ती उंच करायची आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हळद कुंकू वाहून गंध अक्षदा फूल सगळं व्हायचं आहे. आणि तुमच्याकडं लहान मूर्ती असेल मूर्ती ठेवा, श्रीयंत्र असेल श्रीयंत्र ठेवा किंवा चांदीचा एखादा शिक्का असेल, कॉईन असेल, तुमच्याकडं जे असेल सोन्याचा असेल, जे लक्ष्मी मातेला प्रिय असणारे वरती चिन्ह असलेलं जे काही असेल तुमच्याकडं ते तुम्हाला वरती ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एक गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल मिळालं तर एक फूल व्हायचं आहे आणि गजरा व्हायचा आहे. गजरा त्या दिवशी आपल्याला आदल्या दिवशी आवर्जून आणायचा आहे आणि पूजा लवकर करायची आहे. तर तुम्हाला हा मंत्र म्हणण्यासाठी किंवा 21 किंवा 41 दिवसाची सेवा करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर करायचं आहे. तुम्हाला जर चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही जितक्या शक्य होईल तितकं तुम्हाला ही लवकर सेवा करायची आहे. तर तुम्ही त्या आता आपण पौर्णिमेच्या अगोदर बघूयात. तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सगळी सेवा केली, त्या दिवशी आपल्याकडं गोडधोडाचा नैवेद्य असतो, नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्या दिवशीसुद्धा सतत दिवसभर आपल्याला या मंत्राचा जप करत करतच ही पूजा करायची आहे. आणि सगळी पूजा झाल्यानंतर संध्याकाळीसुद्धा आपल्याला दिवा अगरबत्ती करायचा आहे, एक माळ मंत्र म्हणायचा आहे. आणि आता आपण वळूयात दुसऱ्या दिवशी. तर दुसऱ्या दिवशी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठून आपलं नित्यकर्म आपले सगळे आटपून आंघोळ वगैरे करून आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा केल्यानंतर आपण ज्या ठिकाणी कुंचम ठेवतो ती जागासुद्धा आपल्याला मातेसाठी तशी शिल्लक ठेवायची आहे. आणि सकाळी अगरबत्ती दिवा ओवाळायचा आहे, आरती करायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे कुंचम आहे तो त्यातली जी पानं आहेत ती सगळी पानं काढून घ्यायची आहेत, तांदूळ काढायचे आहेत. आणि आपण दर शुक्रवारी ज्याप्रमाणे पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला ही पूजा करायची आहे. मग तुम्ही फक्त पानं काढायची आहेत आणि त्याच्यातले तांदूळ शिल्लक राहणार आहेत, कारण आपण फक्त तांदूळ भरलेले आणि जास्त वरती त्याच्यावरती आपण रास दिलेली आहे, त्याच्यामुळे जास्त तांदूळ शिल्लक राहणार आहेत. तर त्या तांदळाचा तुम्ही भात करून खाऊ शकता.
तर आज दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला जर तुमच्या देवघराच्या आजूबाजूला जागा जास्त असेल तर तुम्ही तिथेही कुंचमची अशीच पूजा मांडू शकता. जसं आपण सत्यनारायण मांडतो किंवा वैभवलक्ष्मीची पूजा मांडतो त्याप्रमाणे कुंचम त्या जागेवर मांडायचा. आतमध्ये सगळं साहित्य त्याच्यामध्ये तुम्हाला हाय असा टाकायचं आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. मंत्र म्हणत म्हणत तो कुंचम आपल्याला दरवेळेस भरतो त्याप्रमाणे भरायचा आहे आणि फूल अक्षदा गंध सगळं व्हायचं आहे, आरती करायची आहे. असंच तुम्हाला 21 दिवस करणार असाल तर 21 दिवस तुम्हाला रोज एकच टाईम ठेवायचा आहे तो मंत्र म्हणण्यासाठी आणि तोच मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. किंवा 41 दिवस करणार आहात तर 41 दिवस तुम्हाला तिथंच कुंचम ठेवायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये जागा नसेल, म्हणजे देवघराच्या बाजूला सेपरेट पूजा मांडण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही जिथे देवघरामध्ये रोज कुंचम ठेवता त्या ठिकाणी ठेवला तरीसुद्धा चालतो. त्याच ठिकाणी तुम्हाला कुंचम ठेवायचं आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, सेवा करायची. सेवा कशी करायची तर आपल्याला 21 दिवस किंवा 41 दिवस गंध अक्षदा फुल व्हायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि 108 वेळेस जो मंत्र सांगणार आहे तो मंत्र तुम्हाला नित्यनेमाने 121 दिवस किंवा 41 दिवस म्हणायचा आहे आणि तुमची काय इच्छा असेल ती पूर्ण होणार, म्हणजे 100% होणारच. तुम्हाला अगदी घर घ्यायचं आहे किंवा तुमचं कुठलं लोन होत नसेल किंवा तुमचं दुसरी कुठली स्वप्न असतील, कुठे बाहेरगावी जाण्याचे असतील किंवा बाहेर परदेशी जाण्याचे असतील किंवा मुलांच्या संदर्भातले असतील किंवा मुलामुलींच्या लग्नाच्या बाबतीतले असतील किंवा कर्जाबद्दल असतील किंवा घरामध्ये आर्थिक अडचण जास्त आहे, पैसा टिकत नसेल त्याच्यासाठी अगदी तुमची कुठलीही सेवा असू द्या, या सेवेमुळे तुमची सगळी स्वप्न नक्की पूर्ण होणार आहेत. तर तुम्हाला फक्त 5 दिवस ही सेवा, ज्यावेळेस महिला असतील तर महिलांनी मासिक धर्मामध्ये 5 दिवस ही सेवा करायची नाही, सूतक असेल तर सुद्धा ही सेवा करायची नाही, मधले ते जेवढे 5 दिवस सोडून द्यायचे आहेत आणि सूतक आलं तर मग आपल्याला सेवा डबल करायची आहे दुसऱ्या पौर्णिमेपासून. किंवा जर तुम्ही अचानक गावी गेलात, 2 दिवस राहिलात आणि परत आलात तर सुद्धा तुम्हाला ती सेवा ह्याच्यामध्ये धरता येणार नाही. घरामध्ये तुमच्या खाणारे आहेत, खाऊ द्या. तुम्ही सकाळी लवकर उठून तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. टायमिंग शक्यतो एकच टायमिंग ठेवायचा आहे. आपल्याला जर काही पाहिजे असेल तर आपण सुद्धा देवासाठी इतके कष्ट घेतलेच पाहिजे. देवासाठी नाहीत खरं तर ते आपल्यासाठीच आहेत, का तर देवाकडून आपल्याला काहीतरी पाहिजे, त्याच्यामुळं देवाला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला एक नियम पाळायचाच आहे, तो म्हणजे सकाळी लवकर एकच टाईम आणि एकाच वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही मग 7चा धरा, 8चा धरा, 9चा धरा, त्याच्यापेक्षा जास्त नका. जितकं ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही ही सेवा करणार आहात तितका तुम्हाला रिझल्ट चांगला मिळणार आहे. तर समजा तुमच्या घरामध्ये कोणी खाणारे असतील तर त्यांना खाऊ द्या. तुम्ही सकाळी एकदा पूजा करून केल्यानंतर त्यांना भाजी बनवून देऊ शकता किंवा तुम्ही त्यांना सगळं काय त्याचं करू शकता, पण तुम्ही देवाकडे यायचं नाही. दुसऱ्या दिवशीच तुम्हाला देवीची सेवा करायला यायचं आहे. 41 दिवस किंवा 21 दिवस तुम्हाला नॉनव्हेजला हातसुद्धा लावायचं नाही, म्हणजे खायचं नाही. घरातील माणसं खाणार असतील तर खाऊ द्या, पण तुम्ही खायचं नाही. बनवून दिला तरी चालतं. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न, त्याची पानं किती दिवस ठेवायची आहेत? तर पानं आपल्याला दुसऱ्या दिवशी लगेच काढायची आहेत. ही सेवा फक्त आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी अशा पद्धतीनं करायची आहे आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून आपल्याला जी 21 किंवा 41 दिवसाची सेवा आहे तर ती सेवा आपल्याला करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त आपण जिथं लक्ष्मी मातेचा कुंचम मांडणार आहोत, फोटो मांडणार आहोत, मूर्ती मांडणार आहोत, त्या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त दिवे लावायचे आहेत आणि पूजा करायची आहे. जास्त उजेड प्रकाश तिथं झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या जीवनातील, आपल्या घरातील जो अंधकार आहे, आपल्या मनात जो अंधकार आहे तो सगळा कायमचा निघून केला पाहिजे. इतकं देवीचं तेज त्या दिव्यामुळे उठून दिसलं पाहिजे आणि देवीनं सुद्धा आपल्या घरामध्ये असाच उजेड, असाच प्रकाश, असंच तेज आपल्या घरामध्ये सुद्धा आलं पाहिजे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचं तेज आलं पाहिजे. किती छान सेवा आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून एकदम आपल्याला नॉर्मल सेवा करायची आहे. म्हणजे आपल्याला फक्त देवघरामध्येच कुंचम ठेवायचं आहे. जर असेल तुमच्याकडे जागा तर तुम्ही तिथे सेपरेट पूजा मांडू शकता. रोज जर तुम्हाला शक्य असेल तर 5 दिवे लावू शकता, नसेल तर कमीत कमी एक दिवा तुम्हाला नक्की तुपाचा रोज लावायचा आहे. गंध फूल अक्षदा व्हायचा आहे. परत शुक्रवार आला की आपल्याला ते सगळं साहित्य काढायचं आहे. कुंचम स्वच्छ घासून पुसून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण जसं भरतो एकदा तांदूळ भरायचे, परत एकदा एक वस्तू, एकदा तांदूळ असं भरून आपल्याला तो कुंचम परत भरून परत शुक्रवारी पूजा करायची. त्या दिवशी शुक्रवारची वेगळी सेवा असते आपली. महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी स्तोत्र हे तुम्हाला शुक्रवारी म्हणायचं आहे आणि रोजच्या रोज जो मंत्र आहे तो मंत्राचं पठण करत करत तुम्हाला ही सेवा करायची आहे. मंत्र अगदी सोपा आहे, इतका काहीही अवघड नाही. तर मंत्र ज्यावेळेस तुम्ही म्हणणार आहात त्यावेळेस मात्र अजिबात ही चुकी करायची नाही, कारण हा मंत्र डायरेक्ट आपल्याला ब्रह्मांडापर्यंत पोहोचवणारा मंत्र आहे. या मंत्रामुळे आपल्या घरातील जी आर्थिक अडचण आहे ती नक्कीच संपणार आहे. तर हा मंत्र इतका पॉवरफुल आहे, तर तुम्हाला तो मंत्र म्हणत म्हणत नक्की सेवा करायची आहे. तर मंत्र आहे ओम वसुधरे स्वाहा.
ओम वसुधरे स्वाहा. मंत्र म्हणते वेळेस तुम्हाला अजिबात ही चूक करायची नाहीये. ओम वसुंधरे म्हणायचं नाहीये, टिंब येऊ द्यायचा नाहीये त्याच्यावरती. टिंब जर आला तर तुमचा जो मंत्र आहे तो चुकतो. त्याच्यामुळं अगदी शांतपणे, एकदम शांत, ओम वसुधरे स्वाहा, ओम वसुधरे स्वाहा, ओम वसुधरे स्वाहा असा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. एकदम शांत. घरातील कुठलंही काम तुमचं असेल तर अगोदर उरकून घ्या, जेणेकरून तुमचं लक्ष सगळं पुढं राहिलं पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही हा मंत्र आता तुम्ही फक्त रिपीट करायला सुरुवात करा, तुम्हाला बघा एक वेगळ्या प्रकारची पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये निर्माण होते, तुम्हाला एक वेगळं फील होईल. तर तुम्ही हा मंत्र त्या दिवशी तुम्हाला एकदम शांतपणे म्हणायचा आहे, तर तुम्हाला त्याची अगोदर सवय करून घ्यायची आहे. तर कसा मंत्र म्हणायचा हे तुम्ही नक्की त्याचं पठण करा. आणि परत एक प्रश्न तयार होणारच आहे की त्यातील पानं काय करायची आहेत, तर त्यातील पानं सगळ्या आपल्या घरातील माणसांनी ती पानं खायची आहेत, कारण 5 किंवा 7च पानं असणार आहेत, तर ती पानं सगळ्यांनी घरातील माणसांनी खायची आहेत. श्री स्वामी समर्थ.